नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण सध्या आंब्याचं सीझन चालू आहे म्हणून आंब्याचा वापर करून अगदी छान अशी मऊसूत लुसलुशीत अशी पुरणपोळी आंब्याची कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल किती छान अशी आपली अगदी परफेक्ट चविष्ट आणि अगदी छान अशी आंब्याची पुरणपोळी ही तयार झाली. चला आपण कशा पद्धतीने बनवायचं ते आता व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वप्रथम पोळी बनवण्यासाठी आपण पुरण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक भांडं घेतले. आता आपल्याला कितपत पुरणपोळी बनवायची त्यानुसार आपण नेहमीची आपली हरभरा चण्याची डाळ घ्यायची. त्या डाळीला आता दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे मी वजनाला बरोबर दोनशे ग्रॅम चणा डाळ घेतली आणि कपाने मोजाल तर एक कप चणा डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली. साईडला लगेच आपण गॅसवरती कढई किंवा कुकर गरम करून घ्या आणि तो गरम करून झाल्यानंतर लगेचच आता आपण यामध्ये जेवढी डाळ घेतली ती त्याच्या तीनपट आपण यामध्ये पाणी हे टाकून घेणार आहोत. जर एक कप डाळ असेल तर त्यासाठी बरोबर तीन कप डाळ ए सॉरी पाणी हे घाला. त्यामध्ये अगदी छान कलर येण्यासाठी हळद आणि आपली डाळ ही मऊसूत शिजायला हवी म्हणून त्यामध्ये मी तेल हे थोडंसं घातले. लय धुवून घेतलेली डाळ यामध्ये घालून तिला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती आता कुकरचं झाकण लावून चार ते पाच आपण शिट्ट्या करून घेणार आहोत, जेणेकरून आपली डाळ ही अगदी मऊसूत ती शिजून तयार होईल. आता आपली इकडे शिट्टे होते तोवर लय साईडला यासाठी लागणारी कणिक मळून घेऊया. इथे एक कप डाळ घेतली होती, त्यासाठी बरोबर आपलं रेग्युलर दोन कप मी गव्हाचं पीठ हे अगदी बा बारीक चाळणीने गाळून घेतले. चाळणीने घातल्या गाळल्यामुळे जी आपली पुरणपोळी आहे अगदी छान ती परफेक्ट तयार होते, अजिबात ती फाटत वगैरे नाही. आणि त्यानंतर लगेचच चवीनुसार मीठ आणि अगदी छान कलर येण्यासाठी त्यामध्ये मी हळद घातली. अगदी थोडं थोडं पाणी घालत आता छान याची आपल्याला मऊसूत आपण जशी पोळींसाठी कणिक मळतो अगदी तशीच आपल्याला यासाठी कणिकही मळून घ्यायची. अगदी जास्ती सैलसर देखील आपल्याला मळायची नाही आणि अगदी जास्ती घट्टसरही नाही. अशा पद्धतीने आपण कणिक ही पुरणपोळीची मळून घ्यायची. कणिक आपली मळून तयार झाली. त्यानंतर काय करणार आहोत, आपली कणिक बुडेपर्यंत यामध्ये पाणी घालून आपण हिला भिजत ठेवणार आहोत. यामुळे आपली जी पुरणपोळी असते अजिबात ती फाटत नाही आणि अगदी छान लुसलुशीत अशी पोळीही तयार होते. तर तिकडे कणिक आपलं भिजायला ठेवलं आहे तोवर आपली डाळ देखील शिजते आणि त्यानंतर आपल्या पुरणपोळीसाठी लागणारा आंब्याचा रस आपण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी काय केले, एक कढई घेतली. कढईवरती आपली नेहमीची कुठलीही आपली चाळणी या ती चाळणी घेतल्यानंतर लगेचच आपल्याला आंब्याचा फ्लेवर कितपत हवा आहे त्यानुसार आपण आंब्याचं या पद्धतीने साल हे काढून घ्यायचं. इथे एक कपसाठी मी मध्यम आकाराचा एक आंब्याचा रसाचा वापर करणार आहे. त्यापेक्षा देखील आपण जास्ती घातला तरी काही हरकत नाही. फक्त जो आंबा आहे तो मिक्सरला बारीक फिरून वापरून घेऊ नका, चाळणीतनं काढा. यामुळे काय होईल, आपल्याला अगदी ओरिजिनल असा छान रस मिळतो. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आणि मिक्सरचा देखील आपल्याला वापर करायचा नाही. चाळणीतनं ह्या पद्धतीने आपण आंब्याचा रस हा तयार करून घ्या. तुम्ही बघू शकाल अजिबात आपला आंब्याचा रस पातळ देखील होत नाही आहे. पुन्हा आणखी जो रसचं टेक्स्चर आहे आणि आपलं जे पाहिजे ते आपल्याला हवं आहे तसं अगदी परफेक्ट असा आपला आंब्याचा रस हा तयार होतो आहे. अशा पद्धतीने मी एक आंब्याचा रस तयार करून घेतला आहे. तर बरोबर एक वाटीसाठी एक वाटी आपल्या आंब्याचा रस बरोबर तयार होतो. आता आंब्याचा रस देखील आपला तयार करून झाला आहे. त्यानंतर कुकरचे शिट्टे होऊन आपली अगदी मऊसूद डाळ देखील शिजून तयार झाली. तर डाळ द बघाल तुम्ही अगदी छान मऊसूद शिजली. यामध्ये पाणी देखील अजिबात दिसत नाही. जर पाणी जास्ती असेल तर पाणी हे नितळून घ्या आणि पाणी नसेल तर डायरेक्टली देखील अशा पद्धतीने आपण कुकरमध्ये लगेचच गूळ आणि वेलची पूड आणि जो आपण आंब्याचा रस तयार करून घेतला आहे तो आपण टाकून घ्यायचा. जर पाणी असेल तर आपल्याला आटवायला थोडा जास्ती वेळ लागेल आणि जर पाणी कमी असल्यामुळे आपलं ज जी प्रोसेस आहे आता आपली पुरण बनवण्याची आटवण्याची ती अगदी पटकनी होते. फक्त गुळाचं पाणी होईल आणि गुळाच्या पाण्यामध्ये पुन्हा आणखी आपल्याला हा रस आणि जी काही डाळ आहे ती पुन्हा आणखी मऊसूद अशी आपल्याला शिजवून घ्यायची. तर मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करत आणि एकसारखं चमच्याने हलवत आपल्याला छान आता हे पुरण पुन्हा आणखी शिजवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जी आपली पुरणपोळी लुसलुशीत तर तयार होते, टिकायला देखील ती जास्ती दिवस टिकते, अगदी चविष्ट अशी ती तयार होते. अजिबात लाटताना देखील ती आपली पुरणपोळी ही फाटत नाही. थोडं तरी ओलसर पुरण राहिलं तर त्यामुळे आपली पोळी लाटताना त्रास होतो, ती फुटते आणि त्यामुळे आपली पुरणपोळी ती व्यवस्थित होत नाही. म्हणून अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आपण पुरण हे आटून तयार करा, त्यामुळे अगदी छान अशी आपली पुरणपोळी ही तयार होईल. तर अशा पद्धतीने मी छान आपलं पावभाजीच्या मॅशरने मॅश करून पुरण हे तयार करून घेतले. थोडंसं मला जाडसर वाटत होतं तर मी चाळणीतनं देखील पुरण हे चाळून घेतले. डायरेक्ट जर तुमची अगदी मऊसूत अशी डाळ शिजलेली असेल तर डायरेक्ट देखील आपण पुरण असं या पद्धतीने वापरलं तरी काही हरकत नाही. तर पुरण आपलं तयार करून झालं आहे. त्यानंतर लगेच आपली जी कणिक आपण पाण्यात भिजवून ठेवली ती ती देखील अगदी छान मुरून तयार झाली. पाण्यातनं आता आपल्याला ही पुरणपोळी हे सॉरी पाण्यातनं जे आपलं पुरणपोळीसाठी लागणारं कणिक आहे ते आपण काढून घेऊया आणि त्याच्यातलं थोडंसं पाणी असं हाताने प्रेस करत ते काढून घ्यायचं. त्यामुळे आपली जी कणिक असते अगदी टाईट तयार होते आणि ओलसर तयार होत नाही, आपल्या हाताला ती जास्ती चिटकत नाही आणि त्यामुळे आपल्या पुरणपोळी करताना देखील त्रास होत नाही. तर यामधनं काय करणार आहोत, अजिबात आपल्याला तिला चोळून घ्यायची नाही. चोळून घेतली त्यामुळे देखील आपली पुरणपोळी ती छान होत नाही. त्यातनं मध्यम आकाराचा गोळा हा काढून घ्या आणि ह्या पद्धतीने त्याचा गोळा हा तयार करून घ्यायचा. तर आता आपला गोळा तयार करून झाला आहे. साईडला एका प्लेटमध्ये मी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पिठामुळे देखील आपली जी पोळी असते छान लुसलुशीत तयार होते. गव्हाच्या पिठाच्या जागेवरती अगदी आवर्जून तांदळाच्याच पिठाचा वापर करा, त्यामुळे अगदी छान अशी आपली पोळीही तयार होते. तर आपण आता पारी तयार करून घेतली. पारी तयार करून झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये आता पुरणाचा गोळा घालून त्याला व्यवस्थित बंद करून घेणार. अगदी हळूवार हाताने पारी ही गोल करत आता हिला बंद हे करून घ्यायचे. जेवढं व्यवस्थित आपण ही पारी बंद करून घ्याल तेवढी व्यवस्थित आपली पुरी ही तयार होते. आजूबाजूची जी कडा असते पारीची ती अगदी बारीक तयार करायची आणि आजू मध्यभागी अगदी जाड ठेवायचं, त्यामुळे आपली जी पोळी असते ती अजिबात फाटत नाही. तर व्यवस्थित मी आता गोळा तयार करून घेतला आहे. पुन्हा आणखी याला आपण तांदळाचं पीठ हे लावून घेऊया आणि हलक्या हाताने अगदी छोटीशी अशी पोळीही तयार करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, जे पुरण असतं चारही बाजूला अगदी छान पसरतं आणि अगदी परफेक्ट अशी आपली पोळी ती तयार होते. तर अगदी हलक्या हाताने मी छोटीशी पोळी तयार करून घेतली. त्यानंतर आता आपण लाटून घेणार आहोत. आपल्याला हवी तशी जाड बारीक आता पोळीही लाटून घ्यायची. बरेच जणांना अगदी बारीक आवडते, काही जणांना जाडसर आवडते. तशा आपल्या पद्धतीने आपण तिला लाटून घ्या आणि तुम्ही बघाल लाटताना अजिबात आपली पोळी ही फाटलेली नाही, एकसारखी अगदी छान पोळी तयार झाली. भाजण्यासाठी साईडला लगेच आपण गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. त्यामध्ये लगेचच आपण आता तूप लावून घेतलं आहे आणि दोघीही बाजूने अगदी छान तूप लावून आता खमंग होईपर्यंत आपली जी पोळी आहे आता आपण भाजून घेणार आहोत. तर ह्या साईडने देखील आता आपण पुन्हा आणखी तूप लावून घेणार आहोत. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याची पुरणपोळी तयार करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील. जर आपल्याकडे पाहुणे आले असतील ते देखील तुमचं कौतुक करतील आणि विचारतील कोणत्या पद्धतीने आपण पोळी बनवली, एवढी छान चविष्ट अशी आपली ही पोळी तयार होते. दोघीही साईडने अगदी भरपूर असं तूप लावून आता आपण ही पोळीही भाजून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण आता उरलेल्या देखील पुरणपोळी ही तयार करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर आधी देखील आपण पुरण बनवून ठेवलं आणि ऐन वेळेसवर देखील आपण दुसऱ्या दिवशी पोळी बनवली तरी काही हरकत नाही, एवढी छान ही पुरणपोळी तयार होते. तुम्ही बघू शकाल एकसारखे आपल्या संपूर्ण टम फुगलेल्या पुरणपोळी ह्या तयार झाल्या आहे. नक्की तुम्ही रेसिपी ही करून बघा, कशी वाटली नक्की कमेंट्स करून कळवा. जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. अगदी परफेक्ट अशी ही तयार आहे.